मैं इसके फुल, या फुलासाठी मी आले, पण माझा त्याने मोठा पचका केला. आता काय मी करू?
नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर गेले दहा पंधरा दिवस, म्हणजे मला हे मागचं बॅकग्राऊंड आणायचं आहे म्हणून मी असा फोन पकडते. तर गेले दहा पंधरा दिवस झालं मी इंस्टाग्रामवरती रील्स, व्हिडिओज किंवा यूट्यूबवरती व्लॉग्स बघते. तेव्हापासून त्या ठिकाणाला भेटाय म्हणजे भेट देण्याची माझी खूप इच्छा होती, खूप मनापासून इच्छा होती आणि फायनली मी आज त्या ठिकाणाला भेट देण्यासाठी गेले. मात्र दोन चार दिवसांपूर्वी मी एका प्राण्यावरती खूप हसलेले, त्याचा पचका झाला म्हणून, कदाचित त्याची शिक्षा म्हणून आज माझा पचका झाला, खूप मोठा पचका झाला. म्हणजे तुम्हाला खरं सांगू का, मी खूप काय बोलतात आशा आकांक्षा घेऊन त्या ठिकाणाला भेट देण्यासाठी गेले. मी प्लॅन पण केलेला, मी हे करणार, मी ते करणार, पण मला जितकं मी ठरवलेलं त्यातलं काहीच करता नाही आलं. पण असो, यार खूप वाईट वाटतंय, पण असो, नशिबात जे असतं तेच घडतं. माझ्या मम्मीचा हा नेहमीचा डायलॉग आहे, त्याला मी आठवते आणि विषय सोडून देते. मात्र तिथे गेल्यानंतर मी काही हार नाही मानली, हवे तेवढे व्हिडिओज काढले, फोटोज काढले. अरे सॉरी, मी कुठे गेले तेच नाही ना तुम्हाला सांगितलं, सॉरी सॉरी. तर गेले खूप दिवस झाले ते चेरी ब्लॉसम म्हणून खूप फेमस होतात ना ती झाडं, तर मला असं वाटलं की अरे डोरेमॉनमध्ये आजपर्यंत आपण जे झाडं बघितली होती ती आपल्याला बघायला मिळणार, म्हणजे आपलं नशीब खूप चांगलं आहे, आपण ते बघू शकतो, असं तसं इमॅजिन करून मी मस्त असा प्लॅन करून तिथे गेले. मात्र तिथे गेल्यानंतर मस्त असा माझा पचका झाला. तिथे मला काहीतरी भलतंच पाहायला मिळालं. मात्र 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 असो, मला काही म्हणजे एवढंही वाईट नाही वाटत, वाईट वाटतं पण एवढंही नाही वाटत. बाकी तिथे जाऊन जे जे काय केलं ते या व्हिडिओमध्ये बघा. हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. हेलिकॉप्टर बघा, सॉरी सॉरी. तर जसं की ठरवलं होतं, मयूला आणि दिव्याला कसं तरी कन्व्हिन्स केलं आणि म्हटलं की माझ्यासोबत चला, कारण की मला एकटीला तिथे जाऊन व्हिडिओज बनवणं काही शक्य नव्हतं. आधी तर खूप असा विचार करत होते की मी एकटी जाऊ शकते, व्हिडिओज बनवू शकते, पण नशीब मी तिथे एकटी नाही गेले, कारण की जे काही माझ्यासोबत घडलं, आमच्यासोबत घडलं ते खूप असं आमच्यासाठी मस्त होतं, आश्चर्यचकित अशी ती बाब होती. पण असो, जाताना ट्रेनमध्ये छान असे व्हिडिओज. तर इंस्टाग्रामवरती किंवा सोशल मीडियावरती एखाद्या ठिकाणाबद्दल बघून नंतर ते ठिकाण एक्सप्लोअर करणं हे माझ्यासाठी ही पहिलीच वेळ होती. त्यामुळे मी मस्तपैकी अशी तयार झाली होते. म्हणजे मी एवढी कधी तयार होत नाही, पण आज झाले होते. म्हटलं गेल्यासारखं काहीतरी मस्त असं करावं, असा खूप काय काय विचार केला होता डोक्यामध्ये. काल रात्री झोपल्यावरती मी हे करणार, मी ते करणार, असं मी मस्त ठरवलं होतं. त्यानंतर काय, मला नेहमीच ट्रेनची खिडकीची जागाच आवडते, कारण की मला आवडते, सर्वांनाच आवडते, पण ठीक आहे, मला जास्त आवडते. ठीक आहे. तर vikroli स्टेशनला पोचल्यानंतर आम्ही तिथे कशीबशी आम्हाला रिक्षा मिळाली. जेव्हा आम्ही बोललो ना रिक्षा रिक्षावाल्या काकांना की ती फुलं आहेत तिथे फोटो काढण्यासाठी जातात, तेव्हा ते त्यांना लोकेशन समजलं. म्हणजे आम्ही बोलत होतो की हायवेवरती आम्हाला जायचं आहे, पण त्यांना ते क्लिक नाही झालं. ठीक आहे, आम्ही आता हायवेवरती आल्यावर आम्ही बघतोय की आत्ताच बहरलेले फुलांची झाडं आम्हाला दिसतील, नंतरच दिसतील, पण ती झाडं काही आम्हाला दिसली नाहीत.
कदाचित
मग तिथे काज काळजाचा ठोका थोडासा वाढायला लागला आणि असं वाटायला लागलं की आपण बरोबर जातोय का.
तर आज मी आले होते डोरेमॉनचं ते कार्टून मध्ये स्पेसिफिक एपिसोड असायचा ना फेमस cherry blossom फुलांचा, तर त्याचा अनुभव घ्यायला. पण काय झालं, पण माझा पचका झालाय खूप मोठा. एक म्हणजे फुलं आहेत झाडावरती, पण जसं मी रील मध्ये बघितलं होतं तशी मला फुलं नाही दिसत आहेत, मला नाही माहीत. पण ठीक आहे, आता आले तर आले, व्हिडिओ बनवते, बाकी काय नाही. आता काय,
बरं, तिथे गेल्यावरती आम्हाला फुलांची रियालिटी समजली की मी जसा इमॅजिन तो बहर करत होते तसा तो अजिबात नव्हता. पण असो, मात्र तिथे गेल्यानंतर एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आपण ज्या ठिकाणी आहोत त्याच्या आजूबाजूला गाड्यांची इतकी फास्टमध्ये ये जा सुरू असते की बापरे, म्हणजे एका क्षणी असं वाटतं की स्वतःला तिथे सुरक्षित ठेवलं पाहिजे. बाकी मला नाही माहीत की आम्ही त्या म्हणजे योग्य ठिकाणी गेलो होतो किंवा नव्हतो, मात्र माहिती तर संपूर्ण घेतली होती. वेबसाईट्स असो, न्यूज असो किंवा व्लॉग्स असो, पण असो जे काही म्हणजे चार पाच फुलं बघायला मिळाली त्यामध्ये समाधान मानलं थोडंसं. हा
ज्याच्यासाठी आले त्याने मेरा दिल तोड दिया. असो, अनुभवातून काय काय शिकायला मिळतं ते हेच. बापरे, खूप खूप वेगळं इमॅजिन केलं होतं, खरंच सांगते. मला असं वाटलं होतं
तुला त्यातलं एक फुल दिसणार नाही.
काय,
वरनं असं वाटतंय भरपूर फुलं आहेत.
हा
इकडं पण दिसतात.
मयू तुझा तर्क काय आहे? वरतून जास्त फुलं दिसतात ड्रोन मधून, आणि पण विमान हवं तेवढा मी बघितलंय.
नाही रे वेड्या, तिकडं पण
तर हा आमच्या मयूचा बघा,
काही काही आम्हाला पण घ्या. काही बाईकच्या नादाला लागून आम्ही पण आले पचका करून घ्या.
दिसतात आहे पटका पण थोडी.
आई.
हा हा तर आमच्या मयूचा हा तर्क होता की वरतून फुलं दिसतात, कारण की झाडाच्या टोकावरती फुलं आहेत, खालती काही नाही आहेत. आणि खाली पण अजिबात फुलांचा सडा नव्हता. असं वाटलं निदान ते तरी बघता येईल, पण ते पण नाही बघता आलं. ठीक आहे, एक दोन फुलं म्हणजे बोलतात ना, जसं इमॅजिन केलेलं तसं नाही बघता आलं, पण ठीक आहे, असो. अनुभवाचे बोल खूप काही सांगून जातात. आता यापुढे जरा मी विचारच करेन. म्हणजे तुम्ही व्हिडिओज बघता, हे बघता, ते बघता आणि असा येण्याचा प्लॅन करता, मस्तपैकी असं तयार होऊन, पण काहीच होत नाही. मी देखील मी खुश आहे.
तर यातून मी काय शिकले की देव देखील तुमची परीक्षा घेतो, की तुम्ही एवढं प्लॅनिंग करता पण कुठेतरी कधीतरी ती प्लॅनिंग चुकू शकते. असो, अशा प्रकारे आमचा कोपरखैरणे टू vikroli असा प्रवास झाला. त्यानंतर घरी आल्यावरती खूप भूक लागली होती, मग जी मनाची घालमेल होती त्यासोबत कसं बसं खाल्लं आणि त्यानंतर मस्त असा सूर्यास्त झाला होता, तेव्हा मग दिव्याने छान असे फोटोज काढले. म्हणजे एक गोष्ट मला मनापासून बघता आली. बाकी असा माझा हा दिवस होता आणि या दिवसाचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. तर माझा व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.